नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज आपण रक्षाबंधनसाठी खास अशी एक स्पेशल मिठाई बनवतोय. तर मिठाईला बघून आपल्या लक्षात आलं असेल की हा पेढा आहे. होय, हा पेढा आहे, परंतु काजूपासून बनवला आहे आणि फक्त 20च काजू इथे वापरले आणि एवढे सारे पेढे आपले तयार झालेत. आणि टेस्ट म्हणाल ना तर काजू कतलीपेक्षाही खूप भारी, अतिशय अप्रतिम टेस्ट आहे. जिभेवर टाकताच विरघळेल अशी ही मिठाई तयार झाली आहे. एकदा बनवाल ना तर आपण नेहमीच बनवाल. फक्त 10 मिनिटात तयार होते आणि घरातीलच साहित्य लागते. अतिशय युनिक आणि मस्त रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तर kaju pedha बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. आता इथे सोपं वाटीचं प्रमाण घेतलंय. 1 वाटी डाळवं घेतलंय, अर्धी वाटी साखर घेतली आहे, त्यानंतर 1 वाटी इथे खोबरा किस घेतलाय ज्याला आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर म्हणतो. त्यानंतर फक्त 20 असे मोजून काजू घेतले, वेलची पावडर घेतली आहे पाव चमचा आणि अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. अगदी घरातीलच साहित्य आहे आणि आता आपण अगदी सोप्या पद्धतीने हे बनवतोय. तर आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये डाळवं आणि काजू आपण याला छान असं बारीक याची पावडर तयार करून घेऊ. तर बघा, छान अशी बारीक पावडर तयार केली आहे. तर आता आपण एका पॅनमध्ये काढून घेऊ. ज्या कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये आपल्याला ही मिठाई बनवायची आहे तर त्यातच आपण आता हे काढून घेऊ. तर बघा, छान अशी अगदी फाईन अशी आपण याची पावडर तयार केली. आता याच पावडरमध्ये आपण खोबरा किस घालून घेऊ, साखर घालून घेऊ, मिल्क पावडर घालून घेऊ आणि आता हे सगळे जिन्नस आपण छान असे एकजीव करून घेऊ. तर त्यासाठी आता आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आपण दूधसुद्धा वापरू शकता, परंतु मिल्क पावडर वापरली त्यामुळे पाणी वापरलं तरी चालेल, दूध नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर दूध वापरत असाल तर जास्त बेटर. तर आता इथे आपण 1 वाटी पहिले घातलं आहे आणि आणखी 1 वाटी असं 2 वाटी पाणी घातलं आहे आणि आता हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या असल्या नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं सारखं ढवळत आपल्याला याच्या गुठळ्या मिक्स करून घ्यायच्या आहे. तर बघा, आता मिश्रण छान असं पातळ झालं आहे आणि अजिबात आता यामध्ये गुठळ्या नाहीत. तर आता आपलं मिश्रण इथे रेडी झालं आहे. आता गॅसवर आता ही कढई मी ठेवली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवली आहे आणि आता आपल्याला सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला खबरदारी घ्यायची आहे की मध्यम किंवा लो असली पाहिजे आणि याला अजिबात सोडून जायचं नाही. जर तळाला जर लागले तर आपल्या मिठाईची टेस्ट खराब होऊ शकते. जसं जसं मिश्रण हे पातळ होतं, यातली साखर मेल्ट होते, तसं तसं मिश्रण पातळ होतं आणि आता एका स्टेजनंतर हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता या स्टेजला मी यामध्ये 1 चमचा तूप घातलं आहे आणि आपण जी वेलची पूड घेतली होती पाव चमचा, ती वेलची पूड घातली आणि आता छान असं आपण हे मिक्स करून घेतलं आहे. तर बघा छान असं हे घट्ट घट्ट मिश्रण होत जातं आहे आणि एका स्टेजला आता हे मिश्रण पॅन सोडायला सुरुवात केली आहे. बघा यामध्ये अजिबात आता चिकटपणा नाही आणि हे कढईला चिकटतसुद्धा नाही. हात लावून बघितला तर अगदी वरतून आपल्याला कोरडंच जाणवतं. बघा छान असं मिश्रण आपलं घट्ट झालंय. इतपत आपल्याला छान असा डो तयार होईल, याचा एका ठिकाणी असा गोळा तयार होईल आणि कढई सोडायला मिश्रण लागलं की असं समजायचं की हे मिठाई बनवण्यासाठी मिश्रण रेडी आहे. तर आता गॅस बंद केलाय आणि पण कढई गरम आहे, त्यामुळे आपण आता हे परत एक 4 ते 5 मिनटं याला सारखं असं ढवळत राहू. तर बघा मस्त असा डो तयार झालाय. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर याला थोडंसं आपण थंड होऊ देऊ, कारण आपले हात पोळू शकतात. तर आता एक 5 ते 10 मिनटं मी याला फॅनखाली ठेवलं आहे आणि मिश्रण चांगलं असं थंड झालं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आपण जसे पेढे बनवतो तसे छोटे छोटे छोट्या लिंबाच्या आकाराचे गोळे घेतले आणि याला असा हाताने चपटा आकार दिला आणि कडेकडेनं असं गोल गोल फिरवत आपल्याला अशा पद्धतीने हे पेढे तयार करून घ्यायचे. आपण हव्या त्या आकारात ही मिठाई तयार करू शकता, परंतु अशा पद्धतीने हे पेढे दिसायला खूप छान आकर्षक दिसतात आणि खायलासुद्धा सोयीचे होतात. तर आता अशा पद्धतीने आपल्याला या मिश्रणाचे सगळे पेढे असे करून घ्यायचे आहे. आता कुठलाही सण असू देत किंवा आपल्याला काहीतरी गोड खाण्याची इच्छा झाली असेल तर अगदी झटपट आपण ही मिठाई तयार करू शकतो. अतिशय युनिक टेस्ट आहे आणि करायला अगदी सोपी आहे. अगदी नवशिकेसुद्धा ही मिठाई करू शकतात. तर अशा पद्धतीने आता सगळे पेढे मी करून घेतले. तर बघा सगळे एकसारख्या आकारात घेतले. आपण हवं तर एक चमच्याचं मेजरमेंट घेऊन एकसारख्या आकारामध्ये असे पेढे तयार करू शकता. तर आता एक प्लेट घेतली आहे आणि डेसिकेटेड कोकोनट पावडर म्हणजे खोबरा किस आपण एका प्लेटमध्ये असा पसरून घेऊ आणि आता हे पेढे आपण यामध्ये डीप करून घेऊ. आपल्याला आवडत नसेल तर आपण असे प्लेनही ठेवू शकता, परंतु असे खोबऱ्या किसमध्ये मिसळून घेतले किंवा घोळून घेतले की ते दिसायला खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर बघा अशा पद्धतीने आता एक एक पेढा या खोबरा किसमध्ये आपल्याला डीप करायचा आहे. मस्त छान असा थोडासा प्रेस करायचा आहे खालून वरतून आणि आजूबाजूला छान असं गोल गोल फिरवत आपल्याला हे खोबरा किस यावर असा छान असा पसरवून लावून घ्यायचा आहे. तर आता अशा पद्धतीने आता आपण सगळ्या पेढ्यांना इथे खोबरा किसमध्ये याला घोळून घेतलंय. तर बघा किती सुंदर आणि आकर्षक दिसतायत.
तर आता बर्थडे पार्टी असू देत किंवा कुठलाही आनंदाचा क्षण असू देत, अशा पद्धतीने आपण छान ही मिठाई अगदी घरच्या घरी कमी वेळात करू शकतो. बाहेरून काही आणायची आवश्यकता नाही. अगदी घरातल्याच उपलब्ध साहित्यात फक्त 10च मिनिटात आपण ही मिठाई तयार करू शकतो. तर आता ही मिठाई आकर्षक दिसण्यासाठी आपण यावर ड्रायफ्रूटचे कतरण लावू शकता किंवा चांदीचा किंवा गोल्डन वर्कसुद्धा आपण याच्यावर लावू शकता. परंतु मी इथे खाण्याचा कलर एका वाटीमध्ये घेतला आहे आणि त्याचे फक्त डॉट्स असे मी लावले आहे. आपण हवं तर केशरचं दूधसुद्धा यावर अशा पद्धतीने लावू शकता. तर बघा, आणखीनच खूप आकर्षक ही मिठाई आपली दिसते आहे. कोणीच म्हणणार नाही आपण ही घरी तयार केली आहे. मार्केटच्या मिठाईपेक्षाही अतिशय टेस्टी, सात्विक आणि शुद्ध अशी ही आपली मिठाई आपण घरच्या घरी तयार करू शकतो. जर ही मिठाई आपल्याला उपवासाला जर करायची असेल तर इथे डाळव्याच्या ऐवजी आपण खोबरा किस 1 वाटी घालू शकता, म्हणजे आपल्याला ही मिठाई उपवासाला सुद्धा खाता येईल. आणि एकदा करून ठेवली तर अगदी महिनाभर सुद्धा फ्रीजमध्ये चांगली राहते आणि बाहेर एक 4 ते 5 दिवस अजिबात खराब होणार नाही. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटू. धन्यवाद.